नंबर 1 कुस्ती आखाड्यावरती लागते.
पुन्हा जबरदस्त आटोकाट प्रयत्न चाललेला आहे.
कैलासवासी केशव बागट यांच्या स्मरणार्थ तात्यासो निवृत्ती मोरे आलेत का?
जबरदस्त कुस्ती, प्रेक्षणीय कुस्ती करून सनी पाटील नांदगावचा विजयी झाला.
तात्यासो निवृत्ती मोरे आत या.
चांगल्यानं चांगल्यावरती विजय मिळवला.
भानुदासांना मी नावं घेतलेली पाहुणे सभेच्या आत पाठवा.
आपण या बाजूला बघू शकतो प्रमुख मान्यवर.
हा पंच म्हणून सचिन दादा भोसले हात वरती करा. आखाड्यावरती उपस्थित
पाऊस आलेला आहे आणि सर्व पैलवान मंडळी या बाजूला आहेत.
ही पोराच्या खाली बसू वाटतात.
अतिशय जबरदस्त कुस्ती झाली आणि सनी पाटील विजयी.
हा एक एक कुस्ती आत बसू, मागे सरकवा.
या बाजूला वैभव पोळ पैलवान.
हा माती मागे सरकवा म्हणजे मैदानाला शिस्त लागाल. कुस्ती म्हणजे कुस्तीच लागते. नंबर किती आहे कुस्तीचा? 21 नंबर कुस्ती. हा एक हजार गाव त्याचं कासार श्रींद, कासार.